नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा रणसंग्राम म्हणजेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि याच निवडणुकीमध्ये आता वेगवेगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्याचबद्दल आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर येत असतो. आणि असंच आता आपण नाशिकच्या मतदारसंघात नेमकं चाललंय काय हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, नाशिक मतदारसंघामध्ये खरं तर महाविकास आघाडीने राजाभाऊ वाजे जे सिन्नरचे माजी आमदार आहे यांना उमेदवारी दिली. आता राजाभाऊ वाजे किती टफ देतायत हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईलच, परंतु महायुती मात्र अजूनही आपला उमेदवार आणि पक्ष ठरवताना अडखळताना दिसते. एकंदरीतच ही जागा राष्ट्रवादीला द्यायची की शिंदे गटाला द्यायची यामध्येच भलं मोठं कन्फ्युजन आहे. खरं तर छगन भुजबळांनी जाहीररित्या या मतदारसंघातून माघार घेतली, परंतु भुजबळ समोरासमोर जे बोलतात ते मनातून असतं का याबद्दल खरं तर साशंकता खुद्द अजित पवार, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनाही असावी आणि म्हणूनच छगन भुजबळांवर त्यांचा अजूनही विश्वास नाही. एकीकडे सध्याचे विद्यमान खासदार जे आहेत हेमंत गोडसे हे उमेदवारी मिळवण्यासाठी भयंकर प्रयत्नशील आहेत आणि इथे मला उमेदवारी मिळेलच असा त्यांना विश्वास देखील वाटतो, परंतु आपली उमेदवारी मिळणार की नाही मिळणार, आपण राहणार की नाही राहणार यामध्येच राष्ट्रवादी आणि शिंदे गट ताटकळत बसलेला आहे. एकूणच महायुतीला अजूनही आपला उमेदवार आणि पक्ष ठरवता येत नसताना एका उमेदवाराने मात्र इथे आता बाजी मारलेली आहे आणि प्रचारामध्ये आघाडी घेत आता आपण कसे प्रबळ दावेदार आहोत हे दाखवायला सुरुवात केली आहे आणि ते उमेदवार म्हणजे शांतिगिरी महाराज. खरं तर शांतिगिरी महाराजांनी सुरुवातीला आपल्याला कुठल्या तरी पक्षाची उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा ठेवली होती, परंतु त्यांनी त्याच वेळेला हे स्पष्टपणे सांगितलेलं होतं की मिळाली उमेदवारी तर ठीक, नाही तर मी अपक्ष निवडणूक लढवणारच. आणि झालंही तसंच. शांतिगिरी महाराजांनी कोणाच्याही नादी न लागता आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली होती. वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून, वेगवेगळ्या धार्मिक व्यासपीठांवरून शांतिगिरी महाराजांनी स्वतःचं एक वलय तयार केलेलं आहेच, परंतु ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांचे भक्तमंडळ आणि बाबाजींचा परिवार हे करतच आहे. आणि अशातच आता उद्या शांतिगिरी महाराज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यासाठीच नाशिकमध्ये भली मोठी गर्दी जमण्याची तयारी आता सुरू झालेली आहे.
बाबाजींचा भक्त परिवार आता पेटून उठलेला आहे आणि या भक्त परिवाराशी निगडीत किंवा नसलेला देखील आता बाबाजींच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी करण्याच्या तयारीत आहे. आणि म्हणूनच आता शांतिगिरी महाराज ओपनिंगलाच सिक्सर मारतायत की काय अशीच आता जय्यत तयारी होताना दिसत आहे. कुठेतरी शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना केलेली गर्दी विरोधकांच्या छातीमध्ये धडकी भरवणारी असेल अशीच चर्चा आता बाबाजी भक्त परिवारामध्ये आहे आणि त्यामुळे या सगळ्या लोकांमध्ये एक उत्साह संचारेल आणि नाशिकच्या मतदारसंघामध्ये यामुळे बदल घडेल का अशीच आता चर्चा रंगू लागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शांतिगिरी महाराज बाजी मारणार की नाहीत हे आपल्याला कळेलच, पण उद्या शांतिगिरी महाराज विरोधकांच्या पोटात गोळा नक्की आणतील एवढी तयारी त्यांची दिसून येते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.